आज कोलकाता या ठिकाणी आमच्या डॉक्टर भगिनीवर जो अत्याचार झालेला आहे त्या अत्याचाराच्या विरोधात आणि शासकीय आणि इतर यंत्रणा देखील आरोपींवर योग्य ती कारवाई करत नसल्याच्या विरोधामध्ये आमचे आयमा, निमा आणि इतर सर्व मेडिकल संघटना ज्या आहेत त्यांनी देशव्यापी निषेधाचा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि सर्व डॉक्टर आणि पॅरामेडिकल या मोर्चामध्ये सहभागी आहोत. तर लवकरात लवकर आरोपींना अटक व्हावी, त्यांना कडक शिक्षा व्हावी आणि डॉक्टर भगिनीला न्याय मिळावा अशी आमची मागणी आहे.
हां, नमस्कार. मी डॉक्टर प्रतिभा पाटील. आजचं हे रॅली काढलेलं आहे ते निषेध दर्शवण्यासाठी की अत्यंत घृणास्पद असं कलकत्तामध्ये झालेलं फिमेल डॉक्टरचं रेप आणि मर्डर, त्याच्यासाठी हे आपण सगळे निषेध करूयात. इवन मेल असेल, फिमेल असेल, सगळे देश त्याचा निषेध करतोय. कारण डॉक्टरांना हे प्रोटेक्शन पाहिजेच, मुलींना प्रोटेक्शन पाहिजेच. आता आमच्या मुलींनाही डॉक्टर आहेत तर त्यांना आम्हाला कॉलेजला पाठवायला खरंच भीती वाटतीये. हे प्रोटेक्शन कुठंतरी खूप स्ट्रॉंग पाहिजे, तेव्हाच आपण सर्व्हिस देण्यामध्ये आम्हाला पण आनंद होतो. नाही तर असं इतकं भीतीचं वातावरणामध्ये सर्व्हिस द्यायचं, पेशंटला ट्रीटमेंट द्यायचं म्हणजे अत्यंत आमच्यासाठी पण निराशदायक आहे. हे कम्प्लिटली आम्ही निषेध करतो सगळेजण मिळून. त्यासाठी इथं IMAचे मेंबर्स, Solapur चे निमा मेंबर्स आणि सगळेच Solapur चे लोक एकत्र झालेले आहेत. त्यामुळे Solapur कम्प्लिटली ह्या गोष्टीचा निषेध करतो.
डॉक्टरांविरुद्ध म्हणजे काही जरी झालं तरी रेप, बलात्कार आणि हत्या म्हणजे हे सगळ्या आरोपींना जन्मकैद सजा पाहिजे, फाशी पण. म्हणजे त्यांनी प्रत्येकाने हे भीती वाटली पाहिजे प्रत्येकाला ह्यापुढे कुणाची मुलीची छेडछाड करताना किंवा बलात्कार तर दूरच राहिलं, ही इतकी घृणा म्हणजे शहारे येतात अंगावर, एवढी घृणात्मक घटना आहे ही अक्षम्य घटना हे आहे. आणि हे ह्यापुढे भारतात काय कुठेही नाही व्हायला पाहिजे आणि ह्याचा आम्ही स्ट्रॉंगली निषेध करतोय.
गुडघ्याच्या सांधेरोपण शस्त्रक्रियेचा सल्ला दिला आहे का? जीवनात पुन्हा नव्याने सक्रिय व्हा. गुडघे व खुबा बदलण्याचे शस्त्रक्रिया शिबिर, गुडघ्याचे कृत्रिम प्रत्यारोपण, सांधेदुखी, हाडांच्या सर्व समस्येवर खात्रीशीर सल्ला व मार्गदर्शन. Budget package 1 lakh, premium package 1.25 lakh, super premium package 1.5 lakh. Doctor Sudarshan Manmath Raut यांचे Raut accident and maternity centre, Kaljapur मारुतीजवळ, Solapur. Mobile 9359162845.